दोन हजार चोवीस रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तालुका चिपळूण या चिपळूणच्या वतीने आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा सदुसष्टावा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा करीत असताना कामते रुग्णालय, शासकीय रुग्णालय या ठिकाणी पक्षाच्या वतीने व्हीलचेअर या ठिकाणी कामते रुग्णालयाला पक्षाच्या वतीने आम्ही भेट स्वरूपात देत आहोत. त्याच पद्धतीने या ठिकाणी उपस्थित असणारा जे रुग्ण जे दा दाखल आहेत त्या रुग्णांना फळ वाटप हा सुद्धा कार्यक्रम या ठिकाणी पक्षाच्या वतीने आम्ही करणार आहोत. त्या कार्यक्रमासाठी सन्माननीय चिपळूण तालुका अध्यक्ष माननीय प्रशांतजी मोहिते, सन्माननीय सरचिटणीस माननीय उमेशजी सकपाळ, युवक तालुका अध्यक्ष माननीय प्र प्रणित पवार, जिल्ह्याचे सरचिटणीस विद्याधरजी गमरे, त्या तालुक्याचे उपाध्यक्ष अशोक पवार, तालुका सल्लागार श्रीपद पवार, त्याच पद्धतीने या ठिकाणी उपस्थित तालुक्याचे युवकचे सर्व पदाधिकारी, आमचे आमच्या आमचे सहकारी श्रीकांत कांबळी, त्याचप्रमाणे दीपक कांबळी या सर्वांचा या ठिकाणी सन्मान करून या ठिकाणी आजच्या या वर्धापन दिनी आम्ही पक्षाच्या वतीने कामते रुग्णालयाला व्हीलचेअरचं वाटप आणि फळ वाटप करीत आहोत. त्यांनी स्वीकार करावा. जय हिंद.
जय भीम. Republican Party of India Athawale taluka Chiplun या पक्षाच्या नूतन कार्यालयाचे या ठिकाणी आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचा आज सदुसष्टावा वर्धापन दिन, त्यानिमित्ताने या ठिकाणी चिपळूण तालुक्याच्या जनसंपर्क कार्यालयाचे या ठिकाणी उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पन साली निधन झाल्याच्या नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असणारा खुल्या पत्रावर आधारित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची संकल्पना एकोणीसशे सत्तावन्न साली तीन ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्न साली जे निर्मिती झाली त्या पक्षाचे आजतागायत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आजपर्यंत चिपळूण तालुक्यामध्ये आज आपली सर्व रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते तन मन धनाने या ठिकाणी काम करत असताना तीन ऑक्टोबरचा पक्षाचा वर्धापन दिन आज आम्ही एक.